New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
डीकेटी सोसायटीचे टेक्स्टाईल अँड इंजिनिअरिंग इन्स्टिट्यूटचे वार्षिक स्नेहसंमेलन हे वैविध्यपूर्ण कार्यक्रमाने संपन्न होत असते. या वर्षीच्या शिवशक्ती 2024 हा वार्षिक स्नेहसंमेलनाचा कार्यक्रम प्रमुख पाहुणे retired group director of ARDE Pune Kashinath Deodhar यांच्या उपस्थितीत विविध बक्षीस वितरणाने संपन्न झालाय. यावेळी संस्थेच्या सचिव डॉक्टर सपना आवाडे या प्रमुख उपस्थित होत्या. डीकेटीच्या शिवशक्ती 2024 या वार्षिक स्नेहसंमेलनात काशीनाथ देवधर बोलताना म्हणाले, डीकेटीचे शिक्षण पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना दिले जाणारे उद्योजक तासात पूरक असे प्रॅक्टिकल नॉलेज यामुळे येथील विद्यार्थी हा सक्षम अभियंता बनत असून डीकेटी नाव जगाच्या पटलावर अधोरेखित करीत आहे. यावेळी बोलत असताना त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमधील अनेक घटनांचा उल्लेख केला. या आधुनिक भारताची संरक्षण क्षेत्रामधील भक्कम स्थितीचा आवर्जून उल्लेख केला. त्याचबरोबर त्यांनी माजी राष्ट्रपती डॉक्टर अब्दुल कलाम यांच्याबरोबर काम करीत असताना आलेले अनुभव आणि त्यातून मिळालेले धडे सांगितले. विद्यार्थ्यांसाठी त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये कधीही माघार घेऊ नये असा मोलाचा मंत्र दिला. हे सांगत असताना प्रत्येक वेळी त्यांच्या देशाबद्दलचा अभिमान प्रकर्षाने जाणवत होता. प्राध्यापक संचालिका प्राध्यापक डॉक्टर सौ एल. एस. आठमुडे यांनी स्वागत करून संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेतला. यावेळी बोलताना सद्यस्थितीत विद्यार्थ्यांनी शिक्षणाबरोबरच घ्यावयाची अद्ययावत प्रशिक्षणाबाबत माहिती सांगून उत्तम भवितव्य घडवण्यासाठी विविध प्रकारचे मार्गदर्शन केले. यावेळी विविध स्पर्धेचे निकाल डायरेक्टर प्राध्यापक डॉक्टर यू. जे. पाटील व डीन प्राध्यापक डॉक्टर एस. के. शिरगावे यांनी जाहीर केला. विद्यार्थी प्रतिनिधी स्वालेहा मेस्त्री हिने वार्षिक अहवाल सादर केला. कार्यक्रमास ट्रस्टी एस. डी. पाटील तसेच संस्थेचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमास सोशल डीन प्राध्यापक एस. जी. कानिटकर, सोशल विभाग प्रमुख प्राध्यापक ए. व्ही. शहा, प्राध्यापक ए. आर. बलवान, प्राध्यापक ए. यू. अवसरे यांच्यासह सर्व डीन, विभाग प्रमुख, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक उपस्थित होते. विद्यार्थी प्रतिनिधी मांडवी टुबे, आनंद मॉल यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले, तर आदित्य बिडवे यांनी आभार मानले.